कैलासवासी माणिकजी चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. मी गंगाधर पवार. ही जी आहे ती माझी आंब्याची बाग आहे. या आंब्याच्या बागेमध्ये हे जे आंब्याचं झाड आहे पूर्ण वाळून गेलं होतं आणि वाळून गेल्यानंतर हे मी कट केलं. या ठिकाणी हे आंब्याचं झाड कट केलं होतं आणि कट केल्यानंतर ह्याला शेण आणि माती घालून लेप दिलेला होता. आणि त्यानंतर हे मी 15 मेला हे झाड कापलं होतं करवताच्या साह्यानं. आणि त्याच्यानंतर हे बघा, हे झाडाला कशा पद्धतीने हे फुटवा फुटलेला आहे. हे पहा फुटवा, हे अशा पद्धतीने हे झाड झालं. नाही हे झाड गेल्यास जमा होतं, परंतु अशा रीतीनं हे फुटवा या झाडाला फुटलेला आहे. धन्यवाद.